नमस्कार, मी पंढरीनाथ महादेव बने, कळंबी. माझ्या दोन मुली अजितराव घोरपडे विद्यालयात शिकत असून इयत्ता सहावी व दहावीमध्ये शिकत आहेत. या विद्यालयात प्रवेश घेतल्यापासून मुलींच्या हस्ताक्षरात उत्तम सुधारणा झाली आहे. मुलींमध्ये चांगले संस्कार घडले आहे. शाळेतील कोणत्याही विद्यार्थ्यांना कोणतीही शालेय जीवनातील अडचण येत असेल तर सर्व शिक्षक शिक्षिका मदत करतात व माननीय मुख्याध्यापक सर, DN sir स्वतः लक्ष देतात या शाळेतून.
नमस्कार, माझे नाव सिमरन संभाजी अमगर. मी आता MBBSमध्ये शिकत आहे. मी पाचवीमध्ये अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीमध्ये ॲडमिशन घेतले होते. मी दहावीपर्यंत तिथेच शिकले. या शाळेचा सगळ्यात मोठा गुण आहे म्हणजे इथले नियोजन आणि यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे DN Patil सरांचा. मी दहावीमध्ये असताना आम्हाला एकही दिवस सुट्टी भेटली नव्हती. 365 दिवस आमचे क्लास झाले होते आणि रविवारीही आमचे एक्स्ट्रा क्लासेस व्हायचे. आमच्या एवढ्या सगळ्या टेस्ट सिरीज झाल्या, त्यामुळे चुकायची संधीच आम्हाला शाळेने दिली नाही आणि त्यामुळे नक्कीच आमच्या मार्कामध्ये खूप जास्त वाढ झाली. हेच रिझन आहे की आमच्या शाळेचा 14 वर्षे सलग 100% निकाल लागला आहे. या शाळेमध्ये मला शिक्षणाबरोबर संस्कारही भेटले. या शाळेमध्ये सर्वांगीण विकास होण्यासाठी शाळा खूप सारे कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज करते, जसं की कला स्पर्धा झाल्या, कथाकथन स्पर्धा.
नमस्कार, माझे नाव सारिका रवींद्र निकम. माझ्या मुलीचे नाव वेदिका रवींद्र निकम. ती अजितराव घोरपडे विद्यालयामध्ये शिकत आहे, इयत्ता सहावी अ मध्ये. ती या शाळेत येण्यापूर्वी तिच्यामध्ये अक्षर लेखन, वाचन व पाढेपाठांतर याची अजिबात तयारी नव्हती, पण या शाळेत आल्यापासून तिच्यामध्ये पाढेपाठांतर व लेखन वाचनामध्ये खूप छान प्रकारे प्रगती झाली आहे. तिचे वर्तणूक हे खूप छान प्रकारे झाले आहे. तिच्यामध्ये स्वच्छतेची भावना भावना खूप छान प्रकारे प्रगत झाली आहे. तसेच तिच्यामध्ये सकारात्मक व संस्कारात्मक बदलही झाला आहे. तिच्यामध्ये <clears throat> ती शाळेला जाताना थोड्या मोठ्यांना नमस्कार करून जाते. तसेच कोणत्याही स्पर्धेत उत्स्फूर्तपणे भाग घेते. तसेच तसेच तिला या शाळेत प्रवेश मिळाल्यामुळे तिच्यात खूप छान प्रकारे प्रगती झाली आहे. छान मला आठवतो तो एक प्रसंग, तो म्हणजे तिच्यामध्ये इंग्रजी शब्द.
निरंजन सचिन मासाळ, इयत्ता सहावीमध्ये शिकतो. अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी या शाळेत घातल्यापासून त्याच्यात खूप असा बदल झालेला आहे. शाळेत दिलेला अभ्यास वेळच्या वेळी पूर्ण करणे, सकाळी लवकर उठून पाठांतर करणे अशी खूप छान शिस्त लागलेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक DN Patil sir यांचा कडक स्वभाव, शिस्त लावण्याची पद्धत खूप छान आहे. शाळेतील शिक्षक, त्यांची शिकवणी खूप छान आहे. सर्वांना ते आवडेल असं त्यांचं खूप शिकवण आहे.
आभारी, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पुष्पाराणी शांतीसागर पाटील. हा माझा मुलगा सर्वेश शांतीसागर पाटील अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीमध्ये पाचवी ब मध्ये शिकतोय. यापूर्वी या शाळेत घालण्याआधी त्याला वाचनाची अजिबात आवड नव्हती, पण या शाळेत जे वाचनासाठी उपक्रम घेतात, त्यामध्ये पुस्तकं मुलांना वाचायला देतात, त्यामध्ये तो स्वतःचं स्वतः वाचन करायला लागला आहे आणि त्यात जी माहिती असते ते आम्हाला सांगतोय. शिवाय पुस्तक परिचय तो स्वतः स्वतः लिहितोय. हा अतिशय चांगला बदल माझ्या मुलात झाला आहे. याबद्दल मला खरंच या शाळेचं कौतुक वाटतंय आणि माझ्या मुलाचा सुद्धा अभिमान वाटतोय.
नमस्कार, मी राजकुमार दादासाहेब चव्हाण. माझा मुलगा पृथ्वीराज राजकुमार चव्हाण हा इयत्ता पाचवीमध्ये त्याचं अजितराव घोरपडे कळंबी महाविद्यालय या ठिकाणी प्रवेश घेतला. तो आता सध्या इयत्ता सातवी तुकडी ब सेमी इंग्रजी या वर्गामध्ये शिकत आहे. प्रवेश घेतल्यापासून आतापर्यंत जर प्रगती बघितली तर त्याची बरीचशी प्रगती चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते. सुरुवातीला प्रवेश घेतल्यानंतर हात स्वच्छ धुण्याची जी योजना किंवा जे काही दाखवलं होतं ते कसं स्वच्छ राहावं, दुसरं असं की दररोजचा अभ्यास हा कसा पूर्ण करावा, त्याचबरोबर त्याचे इतका आता शब्द पाठांतर जे शब्दसंग्रह इंग्रजीमधला वाढलेला आहे की तो चांगल्या प्रकारे तो वाचू शकतो आणि त्याला वाचताना ते त्याला समजतं की याचा अर्थ काय आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. पाढेपाठांतर असतील तर त्या 30 पण पाढेपाठ असल्यामुळं किंवा इतर ज्या प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्याचं गणित हे चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि विज्ञान जे आहे ते विज्ञानाची आवश्यकता त्याला निर्माण झाली.
नमस्कार, मी अमोल माने, सोनीगाव, तालुका मिरज. माझी कन्या मैथिली अमोल माने ही आपल्या घोरपडे विद्यालयामध्ये यावर्षी ॲडमिशन केलेलं आहे सहावीसाठी, सेमी इंग्लिशला आहे. तर मैथिलीबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ह्या 7-8 महिन्यामध्ये बरेच इम्प्रूव्हमेंट झालेले आहे. त्यामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक या सगळ्या बाबींमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसत आहे. आपल्या विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे डिसिप्लिन. तर खूप चांगल्या पद्धतीनं आपलं नियम वगैरे कडक असतात आपल्या इथं आणि विशेषतः प्रत्येक विद्यार्थ्याकडे आपलं लक्ष असतं. त्यामध्ये मैथिलीमध्ये म्हटलं तर पाठांतर असेल, लिखाण असेल तर खूप चांगल्या पद्धतीनं करते ती आणि ती लक्षात येतं. आणि त्याचबरोबर आपल्याकडे असणाऱ्या वेळोवेळी घेतला असणाऱ्या वेगवेगळ्या चाचण्या, टेस्ट असतात, तर त्यादेखील खूप वाखाणण्याजोग्या आहेत. त्यामुळे मुलां.